हे युग पुरुषाला वंदन भीमाला, हे युग पुरुषाला वंदन भीमाला, अन रामजी सुताला वंदन भीमाला. पिल्या पिल्याची घरात पाठी, सारा संसार भीमाच्या पाठी, शिक्षण घेतल उपासपोटी, जिद्द सेवेची उरात मोठी, त्रासाची नव्हती कपाळाठी, राब राबला गरीबासाठी, भीमराव झाला आंधळ्याची काठी, उभा राहिला दलितासाठी, हक्क मानवाच घेऊन पाठी, झुंज झुंजाला मर्दाची घाटे, युग पुरुषाला वंदन भीमाला, अन रामजी सुताला वंदन भीमाला. समाज कारणी थकला नाही, वैऱ्याच्या पुढे झुकला नाही, दौलती पुढे बधला नाही, अन्याया पुढे वाकला नाही, कुठेही कधी बकला नाही, पाचोळ्या बाणी सुकला नाही, वादात कधी चुकला नाही, दुःखात दुःखात कधी हबकला नाही. युग पुरुषाला वंदन भीमाला, अन रामजी सुताला वंदन भीमाला.